अकोला शहरातील नागरिकांची डासामुळे झोप उडत आहे. महानगरपालिका आयुक्तांनी यावर 4 दिवसात उपाययोजना कराव्या, अन्यथा आयुक्तांच्या निवासस्थानी जाऊन झोपू, असा इशारा अकोल्यातील भाजपचे माजी नगरसेवक गिरीश जोशी यांनी दिलाय. अकोला शहराच्या मध्यभागातून मोरणा नदी वाहते. या नदी मोठ्या प्रमाणात जलकुंभी वाढली आहे. तसेच शहरातील काही भागात जुन्या खदान आहेत. नदीपात्र आणि खदानमध्ये मोठ्या प्रमाणात डास निर्माण झाल्याने अकोलाकरांची रात्रीची झोप उडाली आहे. महानगरपालिका म्हणते नदीपात्रातील जलकुंभी काढण्याचे काम सुरू आहे, मग डासांचा त्रास का होत आहे, असा सवाल जोशी यांनी उपस्थित करत 4 दिवसात याचा बंदोबस्त केला नाही तर मी आयुक्तांच्या निवासस्थानी जाऊन झोपेल, असा इशारा जोशी यांनी दिला आहे.
अकोला शहरातून मधोमध मोरणा नदी वाहत असते आणि या मोरणा नदीमध्ये जलकुंभीमुळे डासांचा त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. या संदर्भात महानगरपालिका आयुक्ताला निवेदन दिल्यावर सुद्धा डासांचा त्रास कमी होत नाही, त्यामुळे रोगराई पसरत आहे. अकोला शहरामध्ये जवळपास 4-5 नाळे मोठमोठे आहे आणि जुन्या काळात असलेल्या खदानी, त्यामुळे त्या भागामध्ये खदानीमध्ये जलकुंभीचा विकोप विस्तार झालेला आहे, त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होत आहे आणि रोगराई पसरत आहे. जर 4 दिवसामध्ये महानगरपालिकेने जर नाही काढली तर आपण आयुक्तांच्या निवासस्थानी जे नागरिक रात्री झोपू शकत नाही त्या सगळ्यांच्या वतीने आयुक्तांच्या निवासस्थानी जाऊन झोपण्याचा अभिनव आंदोलन करू आपण.
maharashtra TV 24 करिता अकोला येथून गुलाम हुसेन.